राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज घडीला आपल्या कपाशीला सत्तर ते पंच्याहत्तर दिवस पूर्ण झाले आहेत आणि आपण याच्यावरती एक फवारणीसुद्धा आता दोन तीन दिवस झाले तेव्हा मारलेली आहेत. तर अनेक ठिकाणी म्हणलं जातं की पोळ्याच्या अमावस्येला फवारणी केल्याने बोंडअळी कंट्रोल होती. आता ती कंट्रोल होती का नाही होत ती आता ती बोंडअळीलाच माहीत आणि अनेक काही त्या तज्ज्ञांना माहीत जे सांगतात की ती बोंडअळी कंट्रोल होती. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेणार आहोत की आपण याच्यावरती कोणती फवारणी केली आणि त्या फवारणीनं काय परिणाम आपल्याला मिळू शकतो. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, सुरुवातीला मी आपल्याला या कपाशीची कंडिशन दाखवतो. चला एकदा आपण पाठीमागचा कॅमेरा चालू करू. हे पाहू शकता मित्रांनो, आपण आपण हिच्या गळफांद्या काढल्या त्या ज्या दादालाड तंत्रज्ञानांतर्गत येत्या आणि त्याचबरोबर आपण हिचा आता शेंडासुद्धा खोडणार आहोत. आणि शेंडा खोडल्यानंतर काय फायदा झाला हे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच जाणून घेणार आहोत. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला या फव कपाशीवरती सध्या कोणती फवारणी करायची आहेत की जेणेकरून आपली कपाशी पूर्णपणे परत हिरवी होईल. आता ही कपाशी मित्रांनो एकदा पाहून घ्या, हिरवी झाली आहेत आणि या कपाशीचा कलरसुद्धा सुरुवातीला लाल दिसत होता. म्हणजे हे जे पान आहेत हे पहा आपण पाठीमागून पाहू शकता, अजूनसुद्धा थोड्याफार प्र प्रमाणामध्ये लालसर कलर दिसत आहेत. याच्यामध्ये मित्रांनो दोन तीनच दिवस झाले आपण याच्यावरती फवारणी केलेली आहेत, म्हणजे पूर्णपणे एक हप्त्यामध्ये आपली कपाशी एकदम क्लिअर आणि हिरवीगार होऊन जाईल. सुरुवातीला एक सांगतो, अनेक शेतकऱ्यांना ही बडबड व्यर्थ वाटते, त्यामुळं अशा शेतकऱ्यांनी इथूनच पाठीमागे जावं, व्हिडिओ कट करावा, कारण की हा व्हिडिओ मी एकतर गरीब शेतकऱ्यांसाठी बनवत आहेत की ज्यांचं उत्पादन हे दहा क्विंटलच्या आत म्हणजे सहा सात आठ क्विंटल असं आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी बनत आहेत ज्यांना खूप मोठा अनुभव शेतीतील आहेत आणि ज्यांना खूप मोठं काही ज्ञान औषधाविषयी आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नाहीत. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ स्किपसुद्धा करू शकता. त्यामुळे मित्रांनो असे काही मित्र असतील तर त्यांनी व्हिडिओ नक्कीच स्किप करा, कारण की आपल्या या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बडबड करतो, कारण की आपल्या चॅनलचं नाव Indian funny farmer आहेत. हसत खेळत जीवन हे असं शेतकऱ्यांचं कसं असतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. हे पहा मित्रांनो, आपल्या एकदा पूर्णपणे कपाशी पाहून घ्या. आपण याच्यामध्ये दोन बॅग कपाशी लावल्या आहेत. याच्यामध्ये ही जे पाहत आहेत आपण ही कबाडी आहेत, त्याचबरोबर त्या साईडला ते मोक्ष आहेत आणि आपण याच्यामध्ये एकदम व्यवस्थित स्प्रे केला आहेत. आणि आपल्याला कैऱ्या पण सध्या बंद आहेत, खूप काही कैऱ्या नाहीत मित्रांनो, पण ज्या आहेत त्या व्यवस्थित आहेत, म्हणजे चांगल्या आहेत. तरीसुद्धा मला वाटतं दहा पंधराच्या आसपास याला तीन तीन सहा तीन नऊ म्हणजे पंधरा ते सोळा याला कैऱ्या आहेत आणि कैऱ्याची साईजसुद्धा याला चांगल्या आहेत. आपण याच्यामध्ये दांड पाडलेले होते, आपण याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेत.
आणि जी फवारणी केली आपण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण असं भयानक कीटकनाशक म्हणजे गॅस पॉयझन असं कोणतं याच्यामध्ये घेतलेलं नाही. साधारण कमी किमतीत मिळणारच आपण याच्यामध्ये कीटकनाशकाचा स्प्रे केलेला आहे, जेणेकरून त्याचासुद्धा आपल्याला चांगला फायदा झाला. राहिला विषय बोंडअळीचा, तर बोंडअळी किती कंट्रोल होती आणि किती किती नाही हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहेत, कारण की ते ह्याच साली पडली असं नाहीत. आता क- बरेच साल झाले तेव्हापासून शेतकरी त्या बोंडअळीला त्रस्त आहेत, अजूनसुद्धा ती कंट्रोल झालेली नाहीत. जरीसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला अंडीनाशक, ते पतंग मारायचं औषध किंवा आळी मारायचं औषधसुद्धा राहतं, तरीसुद्धा आपण त्या बोंडअळीला कंट्रोल करू शकलेलो नाहीत. त्याला कंट्रोल करण्याचं एकच एकमेव पर्याय म्हणजे आपल्याला ज्यावेळेस ती मा माशी असेल किंवा पतंग असेल जी अंडी देते तिलाच आपण जरा कंट्रोल केलं तर त्यावेळेस ती आपल्या या फळामध्ये अंडी सोडत नाहीत, म्हणजे आपल्या या कैरीमध्ये अंडी सोडत नाहीत आणि त्यापासून नंतर बोंडअळी तयार होत नाहीत. तर आपण अळीविषयी नंतर एका व्हिडिओमध्ये सेपरेट बोलणारच आहोत. तिचा जीवनक्रम आणि तिचे अंडे नेमकी किंवा अंडे किंवा अळी या कैरीमध्ये जाती कशी आणि ती याच्यामध्ये नेमकी हवा न लागता ऑक्सिजन न घेता जिवंत कशी असते याविषयी सविस्तर असा व्हिडिओ आपण या चॅनलवरती देणार आहोत. तर मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो जे स्वस्तात मिळेल आणि त्याचे पर्याय देखील सांगतो. आणि तर अनेक वेळा होतं की घटक शेतकऱ्यांना सांगितले जातात पण कोणत्या कंपनीचं भेटतं कोणत्याने शेतकरी संभ्रमात पडतात. त्यामुळं चार ते पाच कंपन्या देखील मी वेगवेगळे तुम्हाला सांगणार आहेत, त्यामुळं लक्षपूर्वक पहा. वाटलंच तर आपण व्हिडिओ पॉज करूनसुद्धा ते पाहू शकता. तर मित्रांनो आपल्याला ॲसिपेट घ्यायचं आहेत जे पंच्याहत्तर टक्केवालंसुद्धा असतं, त्याचबरोबर पन्नास टक्केवालं आणि त्याच्यामध्ये इमिरा क्लो क्लोप्रिड हा घटक असलेलंसुद्धा असतं. तर आपल्याला सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो ते कोणकोणत्या कंपनीचं मिळू शकतं. तर टाटाचं आपण पंच्याहत्तर टक्केवालं जे असाटाफ येतं तर हा हे घेऊ शकता. त्यानंतर यू पी एलचं जे लान्सर गोल्ड आहे हे सुद्धा घेऊ शकता किंवा सॉलचं स्टार तीन पॉवर आहेत हे सुद्धा घेऊ शकता. यानंतर पॉवर ग्रोचं जे ॲग्रोस्टारचं ॲजिटेट आहे पंच्याहत्तर टक्के हे सुद्धा घेऊ शकता. म्हणजे या चारीपैकी कोणतेही एक कीटकनाशक घेऊ शकता. आणि याचं प्रमाण जे आहे तर आपल्याला पंचवीस ग्रॅम एका वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मोनोक्रोटोफॉस. आता मित्रांनो इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण कोणत्याही कंपनीचा प्रचार करत नाहीत. तर मी याच्यामध्ये जे काही फवारणी केली ते शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि वेगवेगळ्या कंपनी मी आपल्याला का सांगतो की अनेक ठिकाणी असं होतं की जे व्हिडिओमधून सांगितलं जातं हे औषध मिळत नाही आणि शेतकऱ्याला वाटतं की तेच कंपनीचं पाहिजे आणि तेच पाहिजे म्हणून, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. यानंतर मोनोक्रोटोफॉस जे आहेत तर आपल्याला इन्सेक्टिसाइड्स लिमिटेडचं आपण जे अनेक ठिकाणी लोकप्रिय आहेत म्हणजे मोनोसिल हे घेऊ शकता किंवा यू पी एलचं फोक्सकिल घेऊ शकता.
किंवा लोटसचं मोनोकिल हे सुद्धा घेऊ शकता, नाहीतर नागार्जुनाचं मोनोक्रॉन हे सुद्धा घेऊ शकता. या चारीमध्ये एकच घटक आहेत आणि टक्केवारीसुद्धा सारखे आहेत. आणि याचबरोबर आपल्याला हे घ्यायचं आहेत चाळीस ते पंचेचाळीस एम एल एका पंपासाठी. यानंतरचं जे कीटकनाशक आहेत ते ॲसिटामाप्रिड जे वीस टक्के असतं, त्यामध्ये आपण धनुकाचं धनप्रीत घेऊ शकता किंवा इन्सेक्टिसाइडचं शार्प, हे शार्प अनेक शेतकऱ्यांना माहिती आहेत, हे घेऊ शकता किंवा अँजल क्रॉप सायन्सचं ए प्राईड हे सुद्धा घेऊ शकता. तर यापैकी आपण कोणतेही एक एक कीटकनाशक घेऊ शकता आणि याचं प्रमाण जे आहे तर आपल्याला पंधरा ते वीस ग्रॅम एका पंपसाठी घ्यायचं आहे. आणि आपल्या जर कपाशीवरती जास्त प्रमाणात आपल्याला कोणत्याही अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तरच आपल्याला इमामेक्टिन बेन्झाईड जे पाच टक्के असतं तर ते घ्यायचं आहे. तर ते कोणकोणत्या कंपनीचं मिळतं चला तर पाहूया. ते ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम, ते नाही मिळालं तर डी सी एमचं श्रीरामचं बेंजो, त्यानंतर आहेत धनुकाचं ई एम वन. यापैकी कोणतेही एक इमामेक्टिन आपण घेऊन त्याची फवारणी करू शकता. आणि याचं प्रमाण जे आहे तर आपल्याला आठ ते दहा ग्रॅम एका पंपसाठी घेऊन याची फवारणी करायची आहेत. आणि मित्रांनो इमामेक्टिन आपल्याला तेव्हाच घ्यायचं ज्यावेळेस आपल्या कपाशीवरती जास्तीत जास्त आळ्यांचा प्रादुर्भाव असेल. आता माझ्या मते तर कोणत्याही कपाशीवरती सध्या आळ्याचा प्रादुर्भाव नाही, तरीसुद्धा अनेक काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की कपाशीवरती ही आळी पडली ती आळी पडली. तर मित्रांनो यापासून काय होऊ शकतं, आपण ज्यावेळेस ॲसिफेट सांगितलेलं आहे, ॲसिफेट आणि मोनोसिल यामुळे ज्या काही छोट्या लहान मोठ्या आळ्या असतील त्या कंट्रोल होण्याचं काम होईल. त्याचबरोबर जे थ्रिप्स असेल हे सुद्धा यांना कंट्रोल होईल. आणि जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की ॲसिफेट किंवा ॲसेटाप याची फवारणी केल्यानंतर कपाशीचे पाने कडक होतात, तर आपण यासोबत मोनोसिल घेतो, त्यामुळं कपाशीचे पानं पुन्हा नरम होतात, जे आधीच आपल्या थ्रिप्स या रोगामुळे हे पाहू शकता कडक झाले आहेत, ते हे पानं पुन्हा नरम होण्यास सुरुवात होते आणि जे नंतर नवीन पालवी येते हे सुद्धा चांगली चकाचक निघण्यास सुरुवात होते. आणि याच्यासोबतच आपल्या कपाशीवरती जर पांढरी माशी असेल तर आपण त्यासाठी जे ॲसिटामाप्रिड सांगितले आहेत तर हे चांगल्यापैकी याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. आणि मित्रांनो आपण जी फवारणी सांगितली आहेत अमृत पॅटर्नच्या याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहेत, त्यामुळे या फवारणीचे जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतात. आणि होतोय तर शेवटला आपण एका पंपमध्ये शंभर ग्रॅमच्या आसपास युरिया टाकू शकता, ज्याचे इतके म्हणजे इत-, खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. चला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका.
आणि एक गोष्ट सांगायची राहील मित्रांनो, काय होतं बोलण्याच्या वखत अनेक वेळा जे काही महत्त्वाचे मुद्दे असतात ते नेमके विसरून जातात. तर आपण जे व्ही औषधाची त्याची माहिती आपल्याला सांगत आहोत तरी मी स्वतः शेतामध्ये करून पाहिलेत आणि ज्याचे मला चांगल्याचपैकी रिझल्ट मिळाले हेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न करतात. तर आज घडीला आपल्या चॅनलचे जे शहाऐंशी हजार सदस्य कंप्लीट झाले आहेत तर त्या सदस्यांचे मी मनपूर्वक एकदा आभार व्यक्त करतो की त्यांचा खूप काही पाठिंबा आपल्या चॅनलवरती आहे आणि तो पाठिंबा इथून पुढेही असाच कायम राहावा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशी शेतीविषयक नवीन नवीन माहिती घेऊन आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.